गुड मॉर्निंग सर्वांना. तर मागच्या 5-6 दिवसापूर्वीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की शॉपिंग काय काय केली ते दाखवते. ते दाखवायची राहिली, ते नंतर दाखवते. पण अगोदर आपला एक गुलाब आहे आणि माझं झाडावरचं प्रेम इतकं का आहे ते तुम्हाला या माझ्या गुलाबाच्या रोपाकडे बघून समजेलच. त्यामुळं मी दाखवते की माझं झाडांवरचं प्रेम इतकं का आहे ते. आणि इतकी सुंदर त्या गुलाबाला फुलं आलेत. तुम्ही सुद्धा ती फुलं बघून तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटणार. फुलं बघण्यापेक्षा त्या झाडाकडे बघून तुम्हाला खूप भारी वाटेल. दाखवते तुम्हाला आता. हे आपलं नारळाचं झाड तुम्ही जर रेग्युलर व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे. आणि हा कोबा आपण जवळजवळ आता 4 महिने झालं करून घेतला आहे. आणि जुने व्लॉग पाहिले असतील होम टूरचा वगैरे तर तुम्हाला माहिती आहे की ह्या भिंतीच्या या साईडला पण पूर्ण झाडं होती. आणि हे कोबा करताना इथली झाडं सगळी काढली, कारण पाणी घालून ही भिंत खराब होईल. आणि त्यातूनच कोबा करताना हा एक गुलाब इथं राहिलेला होता, म्हणजे अगदी एक फांदी राहिली होती. आणि आता सध्याला बघा इथं इतकी फुलं आलेत ह्या गुलाबाला आपल्या, आणि किती मस्त अशी फुलं आलेत हे तुम्हीच बघा. मला ना तुम्हाला कोणतीही गोष्ट माझ्या गार्डनमधली मी दाखवत असते ना, त्यावेळेस मला असं वाटतं की तुम्हाला जर ही गोष्ट मला समक्ष दाखवता आली असती तर किती बरं छान झालं असतं. आणि इथं पण एक गुलाब आला आहे बघा. आणि हे बघा इथं पण गुलाब आहे, नंतर इथं कळ्या आहेत आणि इथं कळ्या आहेत बऱ्याचशा. बघा इथं पण एक छोटीशी कळी आहे आणि गुलाब कुठं आहे तुम्हीच बघा. हा पूर्ण पाईपच्या इथं कोबा करताना हा भिंतीत गुलाब गेलाय आणि त्याच्यावरती ही सगळी एवढी सुंदर फुलं आलेत. कसली सुंदर आणि मनमोहक ही गुलाबाची फुलं उमललेत बघा तुम्ही. आणि ह्याचा सुगंध इतका भारी आहे ना की गुलकंदला सुद्धा मागे सारेल. आणि जवळजवळ ह्या गुलाबाचा हिथं उमलला ना तर 25 फुटापर्यंत वास दरवळत असतो. तर ह्या झाडाकडून काय शिकायला मिळाले हे सांगते मी तुम्हाला. तर बघितलं ना किती सुंदर असं इथं ही गुलाबाची फुलं आलेत एका झाडावर, 3 कळ्या पण किती आलेत. तर झाडामागचं प्रेम असण्याचं कारण म्हणजे ह्या झाडाकडून मी जर काय शिकले असेल ना तर ती एक गोष्ट की हार मानायची नाही. झाडावर प्रेम असण्याचं माझं सगळ्यात मोठं कारण किंवा माझा सगळ्यात मोठा स्वार्थ आहे ना ती की मला ही हार मानायला शिकवत नाहीत. प्रत्येक क्षणोक्षणाला आयुष्यात अडचणी चढ उतार येत असतात आणि ही फक्त शिकवतात की त्याच्यावर मात कशी करायची आणि जगायचं कसं. आजचा 1 मिनिटापुरता वेळ खराब आला असेल तोही निघून जाईल, 5 मिनिटाचा वेळ खराब असेल तो निघून जाईल, अख्खा 24 तासाचा एक दिवस खराब असेल तोही निघून जाईल. उद्याचा सूर्य आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घेऊन येईल. एक दिवस खराब आहे, महिन्याचे 15 दिवस खराब आहेत, महिना खराब आहे निघून जाईल, वर्ष खराब आहे निघून जाईल. अगदी अख्खं 10-12 वर्ष आयुष्यातले खराब आहेत ना निघून जातील. फक्त आपल्याला त्या आपल्या दिवसाची चांगल्या दिवसाची वाट बघता आली पाहिजे. ही प्रत्येक झाड मला माझं ना प्रत्येक गार्डनमधलं झाड म्हणजे शिकवत असतं. म्हणून माझं झाडांवरती एवढं प्रेम आहे. आणि झाडच ही एकमेव अशी आहेत ना, आणि ही अख्खी पृथ्वी ही एकमेव अशी आहे ना की ती निस्वार्थ भावाने आपल्यावरती प्रेम करते. प्रत्येक माणूस म्हणजे कितीही जवळचं नातं असू द्या, आईचं मुलाचं नातं असू द्या, मुलीचं नातं असू द्या, कोणाचंही ह्या जगातलं नातं असू द्या, थोडा ना थोडा स्वार्थ आपला एकमेकांकडून आहेच आहे. पण पृथ्वी ही अशी आहे की निस्वार्थपणे ती आपल्यावरती प्रेम करते. आपण तिच्यावरती किती प्रकारचे भार टाकतो तर ती पृथ्वी सहन करते. आई म्हणून आपल्याला एका लेकराचा दोन लेकरांचा सुद्धा भार म्हणजे सोसत नाही. कधी कधी आपली चिडचिड होते, पण पृथ्वी एवढ्या लेकरांचा भार सांभाळते. म्हणून माझं प्रत्येक झाडावरती, प्रत्येक फुलावरती, सगळ्या माझ्या गार्डनवरती खूप मनापासून माझं प्रेम आहे ह्या सगळ्या झाडांवरती. म्हणून मी झाडाशी जास्त कनेक्ट आहे की ह्यांनी मला प्रत्येक वेळेस जगायला शिकवलेलं आहे. म्हणून माझ्या यूट्यूब फॅमिलीपैकी कोणचीही माझी मैत्रीण, कोणताही दादा कोणत्याही संकटात असेल, एकतर कोणाला संकट नसो, अडचण नसो, ही स्वामीचरणी प्रार्थना. पण जरी छोटं मोठं एखादं आयुष्यात अडचणी संकट येत असतील ना, तर हार मानायची नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला कदाचित वाटेल मी तुमच्यापेक्षा लहान असेल किंवा मोठी असू शकते की ज्ञानाच्या गोष्टी फार करते. ह्या ज्ञानाच्या गोष्टी नाही आहेत खरं तर, ह्या आपल्याला आयुष्य जगण्यासाठी उभारी देणाऱ्या गोष्टी आहेत. तर कसे वाटले तुम्हाला माझं आज हे गुलाब बघून मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या त्या गुलाबाच्या झाडासाठी नक्की एक लाईक करा. म्हणजे ते चुकून गेले, त्या बाजूची झाडं ठेवायची नव्हती खरं तर, आणि तरी ते राहिलंय. आणि मी तिथून पाईपच्या इथून त्याला थोडं थोडं पाणी जात असतं त्या गुलाबाला, आणि तिथून मी त्या झाडाला पाणी घालत असते. आणि इतकी फुलं दिलीत त्यानं मला ना, ह्या बाजूच्या जेवढ्या झाडांनी मला फुलं दिली नाहीत ना, तेवढी फुलं मला त्या माझ्या गोड अशा गुलाबाने दिलेत. मग मला ना प्रत्येक गोष्ट असं कुठलं काय फुलं आलं काही आलं ना, तर मला वाटतं की माझ्या फॅमिलीला म्हणजे यूट्यूब फॅमिलीला माझ्या दाखवावं, माझा आनंद तुमच्यासोबत शेअर करावा. आणि खरं तर यूट्यूबची सुद्धा मी खरंच मनापासून आभार आहे, कारण मला बोलायला आवडतं आणि यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे की मी त्याच्यावरती बोलू शकते आणि ऐकणारी तुमच्यासारखी गोड फॅमिली माझ्या आयुष्यात आलेली आहे. त्यामुळे खरंच यूट्यूबची सुद्धा मी मनापासून आभार आहे. आणि आता दाखवते काल परवाची शॉपिंग काय काय केली होती. 8 दिवसाच्या ब्लॉगमध्ये माझ्याकडून चुकून ते दाखवायचं राहून गेलं, तर दाखवते. तर काय काय शॉपिंग केली ती हे तुम्हाला दाखवते मी. 8 दिवस लेट झालं माझ्याकडून, नंतर आठवणीत आलं माझ्या की मी त्या व्लॉगमध्ये ज्यावेळेस आम्ही काही साहित्य घेऊन आलतो त्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की उद्याच्या व्लॉगमध्ये काय काय शॉपिंग केली हे मी दाखवेन, आणि विसरून गेले खरं तर. त्याच्याबद्दल क्षमस्व, कारण माणूस आतुरतेने वाट बघत असतो की उद्या तू व्लॉग टाकणार आणि तू काय काय शॉपिंग केली हे दाखवणार. शॉपिंग म्हणजे काय, तर घरगुती लागणाऱ्या वस्तूच मी घेत असते आणि मला वाटतं की मी काय घेतले ते तुम्हाला दाखवावं म्हणून. तर आता ह्या जास्त काही नाही, ह्या पिलो कवर घेतल्या होत्या बघा 2 प्रकारच्या.
नंतर बॅक कॅमेऱ्याने पण दाखवून. कॉटनचे आहेत, अगदी प्युअर कॉटन आहे हे. आणि नेहमी काय होतं की बेडशीटसोबत आपल्याला 2 पिलो कवर येतात, पण माणसं काय घरात 2 नसतात ना, एक्स्ट्रा पाहुणे आले हे आले की उशा आपल्याकडे एक्स्ट्रा असतातच. मग त्याच्यामुळं जवळजवळ 7पर्यंत पिलोज असतील. मग माझ्या ना जुन्या म्हणजे इथं राहिला याच्या अगोदरच्या ज्या पिलो कवर्स होत्या ना त्याच होत्या आत्तापर्यंत. मग मला असं वाटलं की आपण एवढ्या दिवसाच्या पिलोज वापरणं पण चांगलं नाही, म्हणजे फाटल्या वगैरे नाहीत, खरंच प्रामाणिकपणे सांगते. पण माझ्या घरात सगळ्यांना म्हणजे आम्हा तिघींना पण डोक्याला तेल लावायची सवय असते, त्यामुळे ते पिलोजला लागत राहतं आणि पिलोज खराब होते. मग 2 वर्ष झालेत त्या पिलोजला. मग त्यांना काय होतं, स्किनचे इन्फेक्शन होतं. कितीही क्लीन करा पण तेलच्या पिलोज आहेत ना ते व्यवस्थित निघत नाहीत. मी सगळ्या म्हणजे गरम पाण्यात घालते, जे जे मला शक्य होतं ते करते, पण 2 वर्ष त्या पिलोज वापरल्या म्हणजे खूप झालं. म्हणून म्हटलं आता चेंज करूयात त्या पिलोज आपण. तर ह्या एक आहे ना सेमच आहेत दोन्ही, एकावरती ही अबोली रंगाची फुलं आहेत, एकावरती पिंक कलरची फुलं आहेत. तर अशा ह्या एकूण 4 पिलोज मी पिलो कवर घेतले मी त्या दिवशी शॉपिंगमध्ये. आणि दुसरं म्हणजे चिनी मातीच्या वस्तू मी तुम्हाला दाखवल्या होत्या, तर त्याच्यात काय काय घेतलं तर बघा ही गोड अशी डॉल घेतली. अशा डॉल ना पहिले खेडेगावातनी वगैरे दारावरती विकायला यायच्या ना, खूप भारी वाटायचं. हल्ली काय झाले अशा डॉल वगैरे विकायला यायच्या म्हणजे आल्याच नव्हत्या. म्हणजे माझं लग्नाला आता 17 वर्ष पूर्ण होतात, ते 17 वर्षात मला आठवत नाही, एखाद्या वेळेस लग्न झाल्यावर नवीन नवीन होतं त्यावेळेस आल्या असतील दारावरती विकायला, त्याच्यानंतर असं विकायला आलेल्या दिसल्याच नाहीत. म्हणून मग मी ह्या घेतल्या, मला खूप आवडल्या ह्या. किती गोड आहेत बघा अशा पद्धतीचा. आणि एवढे ते रस्त्याच्या कडेला राहून थंडीत एवढं करतात म्हणल्यानंतर असू द्या त्यांच्या ह्याला थोडासा हातभार आणि आपल्या घरात पण डेकोरेशनची एक छान अशी गोड वस्तू म्हणून. आणि हे दोन्हीचे वेगवेगळे कलर दाखवते मी. आणि हलक्या फुलक्यात वजनाला कशा वाटतात सांगा बरं, ह्या दोन्ही पण छान आहेत का? एकीचा ग्रीन कलरचं जॅकेट आहे, एकीचं रेड कलरचं जॅकेट आहे, असं वेगवेगळे कलर 3-4 कलरमध्ये होत्या. मग मला हे आवडले म्हणून घेतले. अगदी त्यांना बघा पाठीमागं पर्ससुद्धा आहेत, बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला म्हणजे छान दिसतील. आणि आणखीन पण मी आणणार आहे तिथून, खूप प्रकारच्या डॉल आहेत. मला थोडं वाटतंय की माझ्या किचन डेकोरेशनसाठी तिथल्या त्या डॉल घेऊन याव्यात. आणि इतक्या पण काही महाग नाही आहेत बरं का, कमी करून देतात, म्हणजे इतकं पण आपण कमी करायचं नाही, पण थोडंसं ते सांगताना जास्त सांगतात, मग कमी करून आणायचं आहे. तर ही अशी शॉपिंग केली होती आणि दाखवायची राहिली होती. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संक्रांतीसाठी साडी पण घेतली मी. कालचा चटणीच्या रेसिपीचा ब्लॉग तुम्हाला आवडले असेल अशी आशा करते. आणि काल मी साडी पण संक्रांतीसाठी घेऊन आले, तर छान अशी साडी मिळाली मला. आणि तुम्ही जर माझा दिवाळीचा ब्लॉग बघितला असेल तर दिवाळीत मी काही साडी घेतली नव्हती, कारण माझ्याकडे बऱ्याचशा साड्या होत्या अशा घातल्या नाहीत किंवा आहेत रिपीट झाल्या नाहीत, मग कशाला घ्यायची. तर त्या साडीवरचा ब्लाऊज काल शनिवारी 2 वाजता ही साडी आणली, रात्री 10 वाजता हा ब्लाऊज शिवून तयार केलाय. आणि सिम्पलच शिवला, कारण आता गडबडीत एवढ्या डिझाईनचा शिवणं वगैरे शक्य नाही. आज आहे रविवार, तर हा रविवारी शूट करते व्हिडिओ मी.
आता तुम्हाला मला वाटतं उद्या सोमवारी हा व्हिडिओ किंक्राती दिवशी मिळून जाईल. तर ही साडी तुम्ही मला सांगा की ब्लाऊज असा निघालाय म्हटल्यानंतर साडी कोणत्या रंगाची असेल बरं, बघू कोण कोण कमेंट करेक्ट करेल आपण बघूया, कारण अशा साड्यांची एक ठराविक कलर असतात, त्यामुळं बघू कोण कोण सांगते, नक्की सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट बघेन. आणि हा ब्लाऊज आहे, नंतर दाखवते तुम्हाला कसा शिवलाय, किंवा तुम्ही संक्रांतीचा ब्लॉग बघायला विसरू नका, त्यावेळेस साडी पण बघायला मिळेल आणि हा ब्लाऊज पण. साडी दाखवली असती तुम्हाला, पण मग त्या ब्लॉगची एवढी तुम्हाला उत्सुकता राहणार नाही, नाही तर दाखवायचा काही विषय नाही, मी दाखवली असती तुम्हाला. आणि काटापदराच्या साड्या आहेत ना माझ्याकडं मोजून 10-12 साड्या आहेत, जास्त काटापदराच्या साड्या नाहीत, कारण एवढी काय आमच्यात लग्न कार्यक्रम वगैरे काही नसतात, त्यामुळे मी काटापदर साड्या जास्त घेत नाही. सिंथेटिक साड्या मात्र माझ्याकडं ढीगभर आहेत, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर आहेत असं मी मान्य करते. आणि हा ब्लाऊज आहे, नक्की कमेंट करा. तर आता ना उद्याचा जो संक्रांतीचा म्हणजे खेंगाटाची भाजी म्हणू शकता, त्याच्यासाठी लागणारा जो बाजार आहे ना, म्हणजे मंडई म्हणा, मंडई पण घेऊन आले. आता ती मंडई काढायची मला. घड्याळात दाखवते तुम्हाला किती वाजलेत, 9:30 वाजले. आणि आज स्वयंपाकाला मला सुट्टी आहे. सुट्टी काय आहे तर त्या दोघींना ना ट्युशनवरून आल्यानंतर 10:30 वाजता म्हणलेत की आम्हाला मॅगी खायची. मी शक्यतो जास्त करत नाही मॅगी, पण कधीतरी मग महिन्यातून वगैरे मग त्यांची इच्छा असेल तर मला त्यांना जास्त पण मग नाही म्हणून चालत नाही, कारण मग मी जर जास्त विरोध केला तर मग त्यांनी परत इतकी खातील प्रमाणाच्या बाहेर की मग त्यामुळे मग मी मॅगी हा प्रकार आहे ना बनवत नाही, आम्ही शेवाळ्याची मॅगी बनवतो. आणि ही बघा मंडई दाखवते तुम्हाला. हे बघा सगळी मंडई घेऊन आले, सकाळ सकाळी जाऊन आणले. म्हणलं परत आहोंना वेळ असतो नसतो, संध्याकाळी खूप मोठा बाजार भरतो ह्या मंडईचा. पण मला आणखीन साडी पण पिकोफॉल करायची, मग ही सगळा ढाळा वगैरे सगळं घेऊन आले. आता हे नीट करत बसायचं आहे मला. तर बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला ह्या दोन्ही डॉल दाखवते म्हणले होतं मी, तर हे बघा अशा दिसतात त्या आणि खूप गोड आहेत, समोरून खूप मस्त दिसते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सांगा मला कमेंट करून, आणि आवडला असेल ब्लॉग तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.